छत्रपती संभाजी महाराजांचा सत्ता संघर्ष हा मराठा इतिहासातील अत्यंत नाट्यमय आणि खडतर पर्व आहे. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्यावर नेतृत्वाची जबाबदारी कोणाची असेल, यावरून मोठा संघर्ष उभा राहिला. संभाजी महाराजांनी हा संघर्ष मातीत मिळवून स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि शत्रूंना पराभूत केले. शिवाजी महाराजांचे निधन झाले त्यावेळी संभाजी महाराजांचा पन्हाळगडावर नजरकैदेत ठेवण्यात आले होते. राजाराम महाराज हे लहान होते, त्यामुळे मंत्री आणि सरदारांनी त्यांना गादीवर बसवण्याचा विचार केला. काही मुघलधार्जिणे सरदार आणि कुटुंबातील काही व्यक्तींनी संभाजी महाराजांविरुद्ध कट रचला. कटात सहभागी प्रमुख व्यक्ती अण्णाजी दत्तो, मोरोपंत त्र्यंबक पिंगळे, बालाजी आवजी चिटणीस या सर्वांनी मिळून संभाजी महाराजांना सिंहासनावर बसू द्यायचे नाही, राजाराम महाराजांना गादीवर बसवायचे आणि स्वतः सत्ता चालवायची असा कट रचला. पन्हाळगडावरून संभाजी महाराजांनी बळवंतराव मेहेंदळे, कान्होजी आंग्रे आणि हंबीरराव मोहिते यांच्या मदतीने सुटका करून घेतली. त्यांनी थेट राजधानी रायगड गाठली आणि समर्थकांसह सिंहासनासाठी जोरदार लढा दिला. संभाजी महाराजांच्या समर्थकांनी कटकर्त्यांना पकडले. संभाजी महाराज हे स्वराज्याचे एकमेव खरे उत्तराधिकारी ठरले. संभाजी महाराजांचा सत्ता संघर्ष हा फक्त गादीसाठी नव्हता, तर स्वराज्य टिकवण्यासाठी आणि गद्दारांचा नायनाट करण्यासाठी होता. त्यांनी शौर्य, धैर्य आणि चातुर्याने हा संघर्ष जिंकला आणि मराठा साम्राज्याची गादी सुरक्षित केली. राज्याची सत्ता टिकवण्यासाठी केलेला हा संघर्ष आजही मराठ्यांच्या स्वाभिमानाचे प्रतीक आहे.